Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
अखेर त्या महिला वाहकाचा जीवन संपवण्याचा प्रयत्न फसला. निलंबित केल्याप्रकरणी न्यायाच्या मागणीसाठी उचलले टोकाचे पाऊल. मोप येथे राहणाऱ्या विद्यार्थिनीकडून महिला बसवाहकाने पैसे घेऊनही तिकीट दिले नव्हते. महामंडळाच्या अधिकाऱ्याकडून बसमध्ये आलेल्या प्रवाशांची आगारात तपासणी केली असता तपासणीदरम्यान दोन विद्यार्थिनींकडे तिकीट न आढळून आल्याने ते बिंग फुटले होते. महिला वाहकावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले होते. त्यावर कारवाई करत महिला बस वाहकाविरोधात तात्काळ निलंबनाची कारवाई केली. निलंबित झालेल्या महिलेने जगावे तरी कसे व त्यांच्या मुलांना घडवावे तरी कसे, असा प्रश्न मनात घर करून बसला होता. पोलिसांनी केलेल्या अन्यायामुळे व एकतर्फी कारवाई केल्यामुळे संतप्त झालेल्या महिला वाहकाने टोकाचे पाऊल उचलत आगाराच्या आवारातील लिंबाच्या झाडावर चढून दोरीच्या सहाय्याने जीवन संपविण्याचा प्रयत्न केला. माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सेवानंद वानखडे व त्यांचा ताफ्याने घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास पोलीस करीत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.